खाजगी क्लासमध्ये शिक्षक शिकवत असताना दहावीतील पुष्कराज शिंगाडे या मुलाची त्याच्या मित्रानं गळा चिरून हत्या केली आहे. या घटनेनं राजगुरुनगरमध्ये खळबळ उडाली आहे. आता हल्ला करणाऱ्या विद्यार्थ्याचा शोध सुरू आहे. बघूया.
खासगी क्लासमध्ये शाळकरी मुलांचं गँगवॉर. क्लास सुरू असताना दहावीच्या विद्यार्थ्याचा कापला गळा. हल्लेखोर विद्यार्थी दुचाकीवरून फरार, शोध सुरू. खासगी क्लासचा दिवस अखेरचा ठरेल याची किंचितही कल्पना या लहानग्या पुष्कराजला नसेल. दहावीत शिकणाऱ्या पुष्कराज शिंगाडे या विद्यार्थ्याची त्याच्याच एका मित्राने गळा चिरून हत्या केली आहे. सकाळी 9च्या सुमारास शिक्षिका शिकवत असताना पुष्कराजवर हल्ला करण्यात आला. हल्ला करणारा मुलगा सुद्धा दहावीतच शिकत होता. पुष्कराज आणि या हल्लेखोराचं काही कारणावरून आधी भांडण झालं होतं. त्याच रागातून हा हल्ला करण्यात आला. शिकवणीमध्ये एका बेंचवर बसलेले असताना हल्ला करणाऱ्या मुलाने पुष्कराजच्या गळ्यावर आणि पोटात चाकूने वार केले. त्यानंतर पुष्कराजला तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाला होता. हल्ला करणारा विद्यार्थी दुचाकीवर बसून फरार झालाय. तो पुण्यातल्या नांजरेवाडीतला रहिवाशी असल्याची माहिती आहे.
ज्या वेळेला मी घरातनं बाहेर आलो त्यावेळेला इथं खूप लोक वगैरे जमलेली होती. मॅडमच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं होतं. तो पोरगा घाया होता, त्याच्या मानेला आणि पोटाला लागलेलं होतं. त्याच्यानंतर टू व्हीलर आणली, त्याला गाडीवरती नेलं. पहिलं साळुंकेला घेतलं नाही, त्यामुळे मग तिथे ॲम्ब्युलन्स बोलून त्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेलं.
मध्ये दहावीच्या दोन मुलांमध्ये पूर्वीच्या त्यांच्या काही भांडण असेल त्याच्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून एका मुलाने दुसऱ्या मुलाला चाकू मारलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा हा मयत झालेला आहे. असा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढचा तपास चालू आहे.
पुष्कराजची हत्या करणाऱ्या हल्लेखोराने 3 दिवसांपूर्वीही त्याला मारहाण केली होती. त्याचवेळी या गोष्टीची शिकवणीच्या शिक्षकांनी माहिती कुटुंबाला द्यायला हवी होती. असं झालं असतं तर एकुलता एक पुष्कराज वाचला असता, असं उद्विग्न झालेल्या वडिलांनी म्हटलंय.
हे जर मला माहीत झालं असतं की 3-4 दिवसापूर्वी त्या मुलांनी त्याला मारलेलं आहे, तर मी त्याच्यावर काहीतरी क्लासमध्ये जाऊन, शाळेत जाऊन चौकशी केली असती, का मारलं बाबा, की काय कारण होतं मारायचं. पण आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती. अचानक सकाळी तोही क्लासला निघून आला 7 वाजता आणि मी 7:30ला कामाला चाललो होतो.
दहावीच्या मुलांमध्ये झालेल्या या गँगवॉरच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. पालकांनी या घटनेतून बोध घ्यायला हवा आणि मुलांकडे लक्ष द्यायला हवं, असं पोलीस अधिकारी सांगतायत. तर social media, web series, gaming यासारख्या घटनातून अशा हिंसा वाढत असल्याचं मानसोपचार तज्ज्ञ सांगतायत.
मुलं काय करतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कोणतं आहे, ते मोकळ्या वेळेत काय करतात, मुलांशी संवाद असेल तर त्याला कुणी त्रास दिला असेल, त्याला कुणी काय बोललं असेल, ही माहिती मुलांनी पालकांशी जर शेअर केली तर पालक त्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेऊ शकतात, ते पोलिसांना सांगू शकतात. आणि अशी भांडणं अगोदरच जर समोर आली तर पुढे त्यातून असा मोठा गुन्हा टळण्याच्या अगोदर आपण ते थांबवू शकतो.
राग व्यक्त करण्यासाठी खरं तर थेट हिंसेचा वापर हे mobile games, web series, social media यातून सातत्याने या किशोरवयीन मुलांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळं हल्ला करणं म्हणजे शक्ती दाखवणं असा चुकीचा भ्रम या सगळ्या तरुणाईमध्ये दिसतो.
क्षुल्लक वादातून पुष्कराजला त्याच्या जीवाला मुकावं लागलं. शाळा, समाज, पालक, शिक्षक, डिजिटल माध्यमं यांचं हे एकत्रित अपयश असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होतात. राग नियंत्रणात ठेवण्यासाठी लहानग्यांशी संवाद आणि समुपदेशनाची गरज व्यक्त होतीये. तुषार झरेकरसह bureau report, Pudhari news, Rajgurunagar.